नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिंदू म्हणजे काय, रेषा म्हणजे काय, रेषाखंड म्हणजे काय, किरण म्हणजे काय व कोनाचे प्रकार जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बिंदू बिंदू म्हणजे काय? बिंदू म्हणजे अशी लहानात लहान आकृती की त्या आकृतीला लांबी, रुंदी व उंची नसते. तर बिंदूतून आपल्याला अनेक रेषा काढता येतात. रेषा तर रेषा म्हणजे काय? रेषा ही दोन्ही बाजूंना अमर्यादित लांबीची असते. रेषेची लांबी मोजता येत नाही व रेषेच्या दोन्ही बाजूंना बाण असतात, त्याला आपण रेषा म्हणतो. आता आपण बघू रेषाखंड. रेषाखंड म्हणजे काय? रेषाखंड दोन्ही बाजूंना मर्यादित लांबीचा असतो व रेषाखंडाची लांबी मोजता येते व रेषाखंडाला बाण नसतात. तर आकृतीमध्ये ए बी हा रेषाखंड आहे. आता बघू किरण. किरण म्हणजे काय? किरण हा एका बाजूला मर्यादित लांबीचा असतो व दुसऱ्या बाजूला अमर्यादित लांबीचा असतो. तर आकृतीमध्ये यम या बिंदूतून किरण निघाला आहे, याला आपण किरण म्हणतो. आता आपण बघू कोन म्हणजे काय. कोन म्हणजे एकमेकांना छेदले जाणारे दोन किरण जेथे जोडतात त्या आकृतीला कोन असे म्हणतात. कोन अंशामध्ये मोजतात व दोन कोन व दोन रेषा जेथे छेदतात त्यास कोनाचा शिरोबिंदू म्हणतात. आकृतीमध्ये रेषा बी ए व बी सी या बी या ठिकाणी छेदल्या आहेत व म्हणून कोन ए बी सी तयार झाला. बी हा कोनाचा शिरोबिंदू आहे. आता आपण बघू कोनाचे किती प्रकार आहेत, कोणते प्रकार आहेत. तर कोनाचे मुख्य तीन प्रकार असतात. ते कोनाच्या अंशावरून पडतात. तर ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते त्याला आपण लघुकोन म्हणतो. आता दुसरा प्रकार बघू. तर ज्या कोनाचे माप नव्वद अंश आहे त्यास आपण काटकोन असे म्हणतो. आकृतीमध्ये एम एन पी हा काटकोन आहे. आता तिसरा प्रकार बघू, विशाल कोन. तर ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते व एकशे ऐंशीपेक्षा कमी असते त्यास आपण विशाल कोन म्हणतो. तर आता तुम्ही कमेंट करून सांगा ए बी सी पैकी कोणता लघुकोन आहे, कोणता काटकोन आहे व कोणता विशाल कोन आहे ते.